श्रीकृष्ण म्हणतात, जे तुम्हाला पाहिजे ते जगाकडून कधीही मिळणार नाही. काही चुका अशा असतात ज्यांची भरपाई आपण आयुष्यभर करू शकत नाही. ज्याच्यावर येते त्यालाच समजतं, खोटी समजूत मन कुठे मानतं. वेळ लागेल पण बरोबर गोष्टी घडतील. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. दिवस खराब आहेत, आयुष्य नाही. ज्या दोऱ्याची गाठ सोडवू शकतो तो दोरा कधी तोडला नाही पाहिजे. कोणी कितीही खास असलं तरी वेळेनुसार बदलतंच. कोणालाही मनापासून आपलं मानलं तरी आजकाल फक्त धोका मिळतो. तुमची कदर न करणाऱ्यांना एक दिवस पस्तावा येईल. एक दिवस इतके यशस्वी नक्की बना. या आयुष्यामध्ये कधीच कोणीही साथ देत नाही. जे म्हणतात की कधीही साथ सोडणार नाही ते तुमची साथ नक्की सोडतात. कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने कोणाचे आयुष्य थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याचा अंदाज बदलतो. लोकांना घाबरणं सोडून द्या, कारण इज्जत देव देतो, लोक नाही. जमाना बदलला तर काहीही फरक पडत नाही. दुःख तेव्हा होते जेव्हा आपले लोक बदलतात. जिथे तुमची कदर नाही तिथे थांबू नका, मग ते कोणाचं घर असो किंवा मन असो. आयुष्य जगणं तर सगळ्यांनाच येतं, पण चूक ही होते की काही चुकीच्या लोकांना तुम्ही आयुष्यामध्ये जागा देता. मला फक्त एकच माणसाशी घेणं देणं होतं, पण तो सुद्धा मतलबी निघाला. जो तुमची मनापासून काळजी घेतो फक्त त्यालाच हक्क आहे तुमच्यावर रागावण्याचा आणि नाराज होण्याचा. माणसाची सगळ्यात मोठी हार तेव्हा होते जेव्हा तो स्वतःबरोबर असताना चुकीच्या लोकांसमोर मान खाली घालतो. धोक्यामध्ये जगण्यापेक्षा चांगलं आहे एकटं जगा. शांत रहा, कारण काहीही नेहमीसाठी राहत नाही. ही वेळ आहे, बदलते नक्की.
प्रामाणिक माणसाला कधीही धोका देऊ नका, कारण प्रामाणिक माणसाचं उत्तर देव नक्की देतो. कोणावरही खोटं प्रेम करून त्याच्या भावनांशी कधीही खेळू नका. माणूस असा एकमात्र प्राणी आहे ज्याच्या दातांमध्ये नाही तर बोलण्यामध्ये विष आहे. त्रास होतो मनाला खूप, कोणी मनामध्ये असतं पण साथ देत नाही. डिप्रेशन काही मजेची गोष्ट नाही. एक चांगला माणूस त्याचं आयुष्य जगणं सोडून देतो. आनंद नेहमी अशा लोकांपासून दूर जातो जे दुसऱ्यांमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतात. आनंद फक्त त्यालाच मिळतो जो स्वतःमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. बुद्धिमान तो नाही जो फक्त बोलतो, खरा बुद्धिमान तर तो आहे ज्याला माहीत असतं की कुठे गप्प राहायचं. रुसण्याचा जमाना तर निघून गेला, आता फक्त दुर्लक्षित केलं जातं. आयुष्यामध्ये मिळालेली साथ यशस्वी झाल्यानंतर मिळणाऱ्या टाळ्यांपेक्षा खूप जास्त चांगली असते. तुम्ही फक्त उत्तर देणं शिका, जग आपोआप गप्प होईल. चूक करण्यासाठी कोणतीच वेळ बरोबर नसते आणि चूक सुधारण्यासाठी कोणतीच वेळ वाईट नसते. लाईनमध्ये उभा असेल तो प्रत्येक माणूस जो माझ्याकडे पाहून तोंड वळवत होता. काही वेळा काही गोष्टींना, नात्यांना थांबवून ठेवणं तुमचं खूप नुकसान करू शकतं. त्यामुळे ऐका, या गोष्टी जाऊ द्या. जमाना अशा वळणावर आला आहे ज्या माणसाची मनापासून मदत करण्याचा विचार केला तोच माणूस पाठीवर वार करतो. दुःखामध्ये असलेले लोक आशीर्वाद कमालीचे देतात. जेवढे दुःख मी सहन करत आहे तेवढ्यामध्ये तर तुम्ही 100दा मरताल. कोणतीही व्यक्ती एकदा चूक करत असेल तर काही नाही, दुसऱ्यांदा चूक करत असेल तर होतं असं कधीकधी, माणूस आहे. पण तिसऱ्यांदा चूक करत असेल तर त्याच्यापासून लांब जाणं चांगलं आहे, कारण ती त्याची चूक नाही, सवय आहे.
असा समाज, असे नाते, असा देश लवकर संपतो जिथे लोक फक्त त्यांच्या फायद्याचा विचार करतात. तुटतात नाते परिस्थितीमुळे सुद्धा. बऱ्याचदा प्रत्येक वेळी चूक माणसांची नसते. मरणाऱ्या माणसाला रडणारे हजार लोक मिळतील, पण जिवंत माणसाला समजून घेणारा कोणीही मिळत नाही. राग, झोप, लालच, अपमान दुसऱ्यांनी केले तर त्रास होतो, पण स्वतः केले तर त्याची जाणीवसुद्धा होत नाही. जे कधीही तक्रार करत नाहीत, लक्षात ठेवा, दुःख त्यांनासुद्धा होते. जेव्हा कोणत्याही नात्यांमध्ये शब्दांची मर्यादा तुटते तेव्हा समजून घ्या की नात्यांचा अंत निश्चित आहे. नाते मग ते एक वर्षांचे असो किंवा 10 वर्षांचं, त्याला तुटायला वेळ लागत नाही. तुम्ही उत्तर देणे शिका, लोक आपोआप लायकीमध्ये राहायला शिकतील. दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेल्या व्यक्तीला कधीही विसरू नये. काही लोक तुमचं पूर्ण आयुष्य बदलून देतात, भेटले तरी आणि नाही भेटले तरीही. शांतपणा बऱ्याच वेळा नाते तोडून टाकतो. बोलून टाकत जा, चर्चा करत जा. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.